श्रीराम समर्थ. तुझा भाट मी वर्णितो रामराया, सदा सर्वदा गाय ब्रीदे सवाया. महाराज दे अंगीचे वस्त्र आता, बहु जीर्ण झाली देहे बुद्धिकंथा. नमस्कार सज्जन हो, विश्व उपासनेचे या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. याआधी श्रीरामरक्षा स्तोत्र, भीमरूपी स्तोत्र, ब्रह्मस्तुती अशा काही स्तोत्रांचा भावार्थ सद्गुरुकृपेने जसा ध्यानात आला तसा तो आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. उत्तरोत्तर वाढत जाणाऱ्या आपल्या प्रतिसादाबद्दल आपले मनापासून आभार मानते. आपण जर नित्य उपासना करीत असाल तर त्यामध्ये काही स्तोत्रांचा अर्थ, त्याच्या संकल्पना जर आपल्याला जाणून घ्यायच्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्या उलगडण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. अर्थात बोलविता धनी माझे सद्गुरू आहेत. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांची करुणाष्टकं आपल्या चांगल्याच परिचयाची आहेत. खरं तर अष्टक म्हणजे आठ श्लोकांची रचना. या वाराच्या अष्टकांमध्ये श्लोकांची संख्या भिन्न असली तरी ती करुणाष्टके म्हणूनच प्रसिद्ध आहेत. सज्जनगडावर आणि गोंदवल्याला जी नित्यनैमित्तिक उपासना होते त्यात सवाया, करुणाष्टक नित्यनेमाने म्हटल्या जातात. आमच्या घरीही आम्ही हे रोज म्हणतो, त्यामुळे घरात प्रसन्नता अनुभवायला येते. करुणाष्टकाची सुरुवात ही Anudinanutape तापलो रामराया या करुण रसाने ओथंबलेल्या शब्दांनी होते. समर्थ रामदास स्वामींनी ही करुणाष्टकं आपल्यासारख्या प्रापंचिकांसाठी अगदी सामान्य पातळीवर येऊन लिहिलेली आहेत. या शब्दांमध्ये इतकं प्रचंड सामर्थ्य आहे की ते म्हणत असताना आपण आतून मोकळे होत जातो. तुमच्या माझ्यासारखा प्रापंचिक हा रोजच्या कटकटीत अडकलेला असतो. त्याला अगदी खूप मनापासून वाटत असतं की थोडा वेळ तर एका ठिकाणी बसावं, मनशांती मिळवावी, पण ते त्याला शक्य होत नाही. एक दिवस असा येतो की सर्व काही असह्य होतं. बरेचदा ॲडव्हर्स सिच्युएशन माणसाला अधिक सक्षम करते. इथे खरा जीवनाचा प्रवास सुरू होतो. मनुष्य सत्य असत्य, शाश्वत अशाश्वत, नित्य अनित्य याचा विचार करू लागतो. याला वेदांताच्या भाषेत साधन चतुष्टय असा अवजड शब्द आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोक वेदांताकडे पाठ फिरवताना दिसतात. पण वेदांत ही प्रत्येक मनुष्य प्राण्यासाठी गाईडलाईन आहे. श्री गोंदवलेकर महाराज म्हणतात, विद्वान लोक वेदांत अत्यंत कठीण करून जगाला उगीच फसवतात.
मग सामान्य माणसाला असं वाटतं की अरे, हा वेदांत आपल्यासाठी नाहीच. परंतु ही चूक आहे. वेदांत हा सर्वांसाठी आहे. वेदांताशिवाय मनुष्याला जगताच येणार नाही. वेदांतामध्ये जे साधन चतुष्टय सांगितले आहे त्याच्यामध्ये पहिला आहे नित्यानित्य वस्तुविवेक, म्हणजे नित्य अनित्य याचा विवेक. इहलौकिक म्हणजे संसारिक आणि पारलौकिक म्हणजे आध्यात्मिक, या दोन्हीही लाभाची अपेक्षा न करणे म्हणजेच इहलौकिक पारलौकिक फलभोग विराग. आणि ह्या एक प्रकारे वर चढणाऱ्या पायऱ्या आहेत. श्रद्धा कशी उत्पन्न होते? श्रद्धा उत्पन्न होण्यासाठी शम, दम, उपरती, तितिक्षा. तितिक्षा म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी आपण जी प्रतीक्षा, त्याच्यासारखंच तितिक्षा आहे की खूप वेळपर्यंत जे सहन करणं एखादी गोष्ट मिळवण्यासाठी, त्याला आपण तितिक्षा म्हणू शकतो. त्याच्यानंतर येतं ते समाधान आणि त्यामुळे आपल्याला श्रद्धा उत्पन्न होते. तर ह्या सगळ्या पायऱ्या याच्यामध्ये सांगितलेल्या आहे. यातली सगळ्यात शेवटची म्हणजे चौथी पायरी जी आहे ती मुमुक्षत्व आहे. ही मुमुक्षा म्हणजेच मोक्षाची इच्छा. हेच साधन चतुष्टय समर्थांनी करुणाष्टकांमधून सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. सांगायचा मुद्दा असा की नित्य अनित्य यावर चिंतन मनन झालं की सहजपणे आपल्या अनावश्यक गरजा कमी होतात, समाधानी वृत्ती होऊ लागते. या पुढे जाऊन त्या परमात्म तत्वाचं चिंतन वाढू लागतं. आपल्या जीवनाचा खरा उद्देश काय, काय केलं असता आपली समाधानी वृत्ती राहील, या प्रश्नांची उत्तरं आपण शोधू लागतो आणि मग आपला अध्यात्मात प्रवेश होतो. ज्याप्रमाणे एखादा अभ्यासक्रम पूर्ण करायला आपण स्टेप बाय स्टेप जातो, तोच नियम इथेही लागू आहे. जेवढा अभ्यास जास्त तेवढी अधिक प्रगती. हा अभ्यासक्रम आहे बद्धापासून तर सिद्धापर्यंतचा. बद्ध म्हणजे जो प्रापंचिक सुखदुःखात अडकलेला असतो तो, आणि सिद्ध म्हणजे जो परमात्म्याशी पूर्णपणे एकरूप झालेला असतो तो. आपल्याला ह्याच्यामध्ये राहायचं आहे, कारण आपण प्रापंचिक लोक आहोत. मुमुक्षु ही परमार्थाची पहिली पायरी आहे. मुमुक्षु म्हणजे काय? मुमुक्षु म्हणजेच मोक्षाची इच्छा असलेला. जीवाला मेल्यानंतर मोक्षप्राप्ती होते अशी सर्वसाधारण समजूत आहे. पण परमार्थाची आवड निर्माण झाली की जिवंतपणीच मोक्षप्राप्तीचं सुख मिळेल. यासाठी अभ्यास मात्र आवश्यक आहे. हे पंधरा श्लोक म्हणजे मुमुक्षत्वाच्या पायऱ्या आहेत. जसा चंद्र पंधरा दिवसात कलेकलेने वाढतो तसा एकेका श्लोकागणिक रामराया जवळचा वाटू लागतो.
मग प्रपंचात त्याचा आपल्याला आधार वाटतो. कसाही प्रसंग आला तरी एक दिलासा वाटतो, कारण हे मी केलं, माझ्यामुळे झालं, ही वृत्तीच हळूहळू कमी होते. मग ती चांगली घटना असो किंवा वाईट प्रसंग असो, त्यातून मी बाजूला होतो. हा मीपणा कमी होऊ लागला म्हणजे त्याला साधक अवस्था प्राप्त होते. प्रापंचिकांना साधक अवस्थाच महत्त्वाची आहे. समर्थांनी किती समर्पक शब्द वापरले आहेत बघा. Anudinanutape तापलो रामराया, परमदिन दयाळा निरसी मोहमाया. अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझ विण क्षीण होतो धावरे धावा आता. अनु हा संस्कृत उपसर्ग आहे. अनु म्हणजे मागोमाग किंवा लागोलाग, थोडक्यात सतत. रोज नवा दिवस, रोज नवे ताप, असं आपलं आयुष्य तापत असतं. घरातला ताप, ऑफिसचा ताप, मुलाबाळांचा ताप, त्यांच्या शाळेचा, करिअरचा, रोज नवं काहीतरी आहेच. हे सगळे व्याप कशामुळे? तर मोहमायेत अडकल्यामुळे. हे परमदिन दयाळा, या मोहमायेतून माझी सुटका कर. माझं मन मला आवरत नाहीये, ते सारखं या विषयांकडे धाव घेत आहे. मी तरी काय करू? आता तूच माझा रक्षक आहेस, तू धावून ये. तुझ्या विना मी शिणलोय, दमलोय, तुझ्याशिवाय मला कोण तारेल बरं? भजनरहित रामा सर्वही जन्म गेला, स्वजन जनधनाचा व्यर्थम्या स्वार्थ केला. रघुपतिमती माझी आपुलेशी करावी, सकळ तेजु निभावे कास तुझी धरावी. आजवर तुझं भजन केलं नाही, आता अर्ध अधिक आयुष्य सरलंय. हे माझे आप्त, हे मला मदत करतील, हे माझे, ते माझे, पैसा माझा, असा स्वार्थात गुरफटून गेलो होतो रे. आता मात्र माझी बुद्धी तू आपलीशी कर. या सगळ्या भावभावनांमधून माझी मुक्तता कर. जे कर्म आजवर मी माझ्या देहबुद्धीने करत होतो ते सगळं सोडून मनोभावे तुझी कास धरावी अशी बुद्धी माझ्या ठिकाणी उत्पन्न कर. थोडक्यात यापुढे माझ्याकडून जे काही कर्म होईल ते तू करवून घेतो आहेस आणि जे काही घडतं आहे ते तुझ्या इच्छेने घडतं आहे, ही भावना माझ्यामध्ये दृढ राहू दे. यालाच समर्थांनी कास तुझी धरावी असा शब्द वापरलाय. आज इथेच थांबूया. पुढल्या श्लोकांसह पुन्हा भेटूया. या संपूर्ण पंधरा श्लोकांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्हाला हे पूर्ण करुणाष्टक ऐकता येईल. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.